बघा, एका 90 व्यक्तीच्या गटात 38 व्यक्ती फक्त चहा पितात, 42 व्यक्ती चहा व कॉफी पितात, तर फक्त कॉफी पिणाऱ्यांची संख्या किती? प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात, तुमच्या अगोदरच्या परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता एकूण इथं व्यक्ती आहेत 90, हा प्रश्न कसा सोडायचा? एकूण व्यक्ती, गोष्टी लक्षात घ्या, एकूण व्यक्ती 90 आहेत. प्रश्नाची सोडवण करायची कशी? या 90 मधून लेकरांनो 42 व्यक्ती अशा आहेत ज्या चहा आणि कॉफी दोन्हीही पेय पिणाऱ्या. किती? 42 व्यक्ती, सॉरी. मग हे 42 या 90 मधून वजा करा, म्हणजे इथं 10तून 2 गेले 8 देऊन टाका, 48 व्यक्ती उरतात. मग आता या उरलेल्या 48 मधून गणित मध्ये की 38 व्यक्ती चहा पितात. मग हे चहा पिणारे, हे चहा लक्षात घ्या, चहा पिणारे हे चहा आणि कॉफी लक्षात घ्या. मग या 48 38 यांची वजाबाकी करायची. 10 हे या तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्यासमोर उभे. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, वेन आकृतीवरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.